घराच्या सुख समृद्धीसाठी करा हे 15 सोपे वास्तू उपाय. अनेकदा घरात विनाकारणी कटकटी, वाद, भांडण होत असतात. सर्व सुविधा, पैसा, सुख असलं तरी ते भोगायला देखील भाग्य लागतं. सर्व व्यवस्थित असलं तरी घरात कुणाशी कुणाचं पटत नाही. उगाचच वादावादी आणि संताप निर्माण होत असेल तर निराश न होता एकदा वास्तू निगडीत काही सोपे उपाय करून बघा. उपाय जे अगदी सोपे आणि सहजरित्या करता येतील. असे म्हणतात की सोपे उपाय केल्याने नात्यातील कडूपणा दूर होतो, नकारात्मकता दूर होते. तर जीवन सुखा समाधानाने व्यतीत करायचे असेल तर एकदा हे उपाय अंमलात आणून बघायला हरकत तर काय. तर आज आम्ही प्रस्तुत करत आहोत अगदी सोपे 15 वास्तू उपाय. तर पहिला आहे वास्तू उपाय, तो म्हणजे घरात आठवड्यातून एकदा गुगलचा धूर करणे शुभ ठरतं. गुगल नाही मिळाला तर गुगल हा धार्मिक दुकानामध्ये मिळतो, जरूर तुम्ही आणू शकता. आणि जर नाही मिळाला तर कापूर दररोज जाळा. घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. बाहेरील वाईट शक्ती घरात कधीही प्रवेश करणार नाही. नंबर 2, गव्हात नागकेशराचे 2 दाणे आणि तुळशीचे 11 पानं टाकून गहू दळून देखील शुभ मानलं जातं. नंबर 3, घरात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग टाकणे शुभ मानले जाते. नंबर 4, प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या झाडाला दूध अर्पित करावे. नंबर 5, दररोज तव्यावर पोळी शेकण्यापूर्वी दुधाचे शिंतोडे मारणे शुभ ठरते. नंबर 6, तसेच पहिली पोळी गायीसाठी काढून ठेवावे. नंबर 7, घरात 3 दारं एकाच रेषेत नसावे आणि असं असल्यास एक दार नेहमी बंद ठेवावं. यामुळे घराची प्रगती कधीही होत नाही असे म्हणतात. जर आर्थिक परिस्थिती चांगली जरी असली तरी काही कारणाने घराची प्रगती थांबते. असे होऊ नये म्हणून असे दरवाजेचे आखणी करू नका आणि जरी असेल तर एक दरवाजा तुम्ही जरूर बंद ठेवा. नंबर 8, वाळलेली फुलं देवघरात किंवा घरात देखील नसावी.
यांनी पूजेचे फळ तर मिळत नाहीच, पण घरात वाद विवाद, कटकटी, भांडण अशा समस्या निर्माण होतात. म्हणजेच काय तर नकारात्मक ऊर्जा घरात निर्माण होते. हे होऊ नये म्हणून घरात कधीही सुकलेली फुले ठेवू नका. देवाचे निर्माल्य हे वेळच्या वेळी विसर्जित करत राहा. नंबर 9, संत महात्मा यांचे आशीर्वाद देत असलेले चित्र बैठकीत लावावे. नंबर 10, घरात तुटके फुटके अटाळा फालतू वस्तू ठेवू नये. याने घरात दारिद्र्य येते असे म्हणतात. हे येऊ नये म्हणून अशा वस्तू घरात ठेवू नका. त्यांना वेळच्या वेळी बाहेर काढा. नंबर 11, दक्षिण पूर्व दिशेच्या कोपऱ्यात हिरवळ दर्शवणारे चित्र लावावे. नंबर 12, घरातील नळ गळत नसावे असे म्हणतात. आपल्या घरातील पैशालाही गळती लागते. म्हणजे काय तर विनाकारण पैसा खर्च होतो. आपली हळूहळू आर्थिक परिस्थिती कमजोर होते. त्यामुळे घरातील नळ कधीही गळत असलेले तसे ठेवू नका. वेळच्या वेळी त्यांना दुरुस्त करा. नंबर 13, घरात गोल कोपरे असलेले फर्निचर शुभ मानले जातात. नंबर 14, घरात तुळशीचं झाड पूर्व दिशेत गॅलरी किंवा पूजास्थळी ठेवावे. नंबर 15, वास्तूप्रमाणे उत्तर किंवा पूर्व दिशा पाणी काढण्यासाठी योग्य मानली गेली आहे. ही दिशा आर्थिकदृष्ट्या शुभ मानली गेली आहे. तर हे होते अगदी सोपे उपाय. आपण घरात किंवा जीवनशैलीत लहानसे बदल करून जीवनात सुख समृद्धी नक्कीच आणू शकतो. तसेच सकारात्मकता देखील यामुळे येऊ शकते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर धन्यवाद.